जी काय तारीख नेमलेली होती ही तारीख होती, आ, आरपी तार ता होती ता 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 ती आरोपी नंबर एक वाल्मिकराड यांचं डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्या अर्जावरती मागच्या तारखेला सरकारी पक्षातर्फे म्हणणं सादर करण्यात आलं होतं आजची तारीख होती ती मूळ फिर्यादी त्यामधले जे आहेत तीन गुन्ह्यांमधले त्या तिन्ही मूळ फिर्यादींचं म्हणणं मागवण्यासाठी आदेश केला होता त्यानुसार त्यांचं म्हणणं आज सादर करण्यात आलेलं आहे नाही त्या अर्जावरती निर्णयाबाबत म्हणजे तो अर्ज अजून म्हणजे डिसाईड झालेला नाही आहे फक्त ते जेल प्रशासनाच्या अख्त्यातली बाबा आहे असं थोडंसं म्हणणं पडतं वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही तर तो अर्ज प्रोसिजरला आस्पेक्ट आहे तो त्यामध्ये ते डिसाईड होईल पुढील सुनावणी काय आहे पुढच्या सुनावणीमध्ये काय महत्त्वाचं आहे आता यामध्ये पुढील सुनावणी जी आहे ती तीन जून रोजी नेमलेली आहे तीन जून रोजी पुढील सुनावणी नेमलेली आहे ती प्रामुख्यानं जे काही अजून महत्त्वाचे पुरावे सन म्हणजे जे आहेत दोषारोपपत्रासोबत दाखल केलेले कागदपत्र आम्ही जी सुरुवातीपासून मागणी करत होतो त्यापैकी बरेचसे इलेक्ट्रॉनिक इव्हिडन्स जो म्हणतो आपण त्यातले काही द्यायचे राहिलेत असं आमचं म्हणणं होतं ते तपासणी करून जे काय कागदपत्र राहिलेत ते कागदपत्राची पूर्तता करण्याबाबत न्यायालयानं निर्देश दिलेले आहेत हां आरोपी नंबर दोन यांनी मागच्या तारखेला डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी ते आज तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी आत्ताच्या घडीला तर ते मागे घेतलेलं कळतं वार माग का आता कागदपत्र म्हणजे काय असतं की जो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे तोही एक कागद समजला जातो मग त्या चार्जशीटसोबत दाखल होताना प्रत्येक बाबीचं पेन ड्राईव्ह वगैरे ॲक्च्युली दाखल होऊन ते आरोपीला मिळणं गरजेचं आहे पण त्यामध्ये काही अजून धावून गेले होते त्याची चार्जशीटची पडताळणी केल्यानंतर जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हा देखील एक पुराव्याचा भाग आहे आणि तो आरोपीच्या विरुद्ध वापरला जाऊ शकतो त्यामुळे तो, तो आरोपीला मिळणं गरजेचं आहे म्हणून आम्ही त्या पूर्ण कागदपत्र म्हणजे कागदपत्र प्लस तो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स या सगळ्याची मागणी केली होती त्यातले काही त्यांनी दिलेत काही फॉरेन्सिकला गेले होते मग असं त्यांचं म्हणणं आहे ते मेहरबान कोर्टात दाखल करणार असं बोलतात आणि अजून काही आहेत की जे कोर्टातही सादर नाही आहेत त्यामुळे ते बोलले की ते सादर करतो आम्ही आता तीन जूनला तारीख प्रामुख्यानं आहे ती जे काही कागदपत्र इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आम्ही सुरुवातीपासून जो मागणी करतोय त्या सर्वाची पूर्तता करण्यासाठी तीन तारीख नेमलेली आहे त्याच्यावरती निकाल झाला असं म्हणता येणार नाही पण ती प्रोसिजरल आस्पेक्ट आहे असंच म्हणणं पडतं जेल अथॉरिटीच्या अखत्यारीतली गोष्ट हो हो होत त्याच्यावरती काही निर्णय नाही हा आता काय झालं डिस्चार्ज ऍप्लिकेशन जसं मी आपल्याला पहिल्यांदाच म्हटलं की आम्ही डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दाखल केलं त्याच्यावरती म्हणणं मागितलं होतं सरकारी पक्षाचं तसंच तिन्ही गुन्ह्यातील मूळ फिर्यादींचं मागच्या तारखेला सरकारी पक्षातर्फे म्हणणं सादर करण्यात आलं होतं आज रोजी तिन्ही त्यातले मूळ फिर्यादी जे आहेत त्यांनी मेहरबान कोर्टात जे वाल्मिकराड यांच्यामार्फत डिस्चार्ज दाखल झाला होता त्यासाठी म्हणणं सादर केलेलं आहे आता ते डिस्चार्ज ॲप्लिकेशन युक्तिवादाकरता नेमलं जाईल थँक्यू